तर मित्रांनो, आता आठ वाजून तीस मिनटं झालेले आहेत. रेल्वे गेट बंद होत असलेला आवाज येतो. जय महाराष्ट्र मित्रांनो, शुभ सकाळ. मी ईशान आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस तारीख आणि आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत ट्रेन ॲक्शन कॅप्चर करायला. सध्या मी आहे मार्केट यार्ड कोल्हापूर येथे आणि आज आपण दोन ट्रेन ॲक्शन कॅप्चर करणार आहोत. त्यातील पहिलं ट्रेन आहे त्यातील पहिली ट्रेन असणार आहे Kolhapur Pune Vande Bharat Express, तर दुसरी ट्रेन आहे कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस. तर मित्रांनो, सकाळचे आठ वाजून पंधरा मिनटं आता झालेले आहेत आणि आत्ता आपली पहिली ट्रेन ॲक्शन कॅप्चर करण्याची वेळ आलेली आहे. जी गाडी असणार आहे ट्रेन नंबर वीस सहाशे त्र्याहत्तर Kolhapur Pune Vande Bharat Express, जी कोल्हापुरातून प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुटते. तर आता आठ वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत आणि कोल्हापुरातून सुटलेली Vande Bharat Express कधीही आता या स्टेशनवरती पोहोचेल. तर आता आपण या Vande Bharat Express गाडीचं ॲक्शन कॅप्चर करूया. तर मित्रांनो, आता Kolhapur Pune वंदे भारत एक्सप्रेसचा हॉर्नचा आवाज येतोय. ट्रेन आता कुठल्याही क्षणी येत असेल. आणि आता आपल्या मागे जो आता इकडे रेल्वे गेट आहे तो रेल्वे गेट पण बंद होत्याला आवाज येतोय. सिग्नल अजून रेडच दिसतोय आणि ट्रेनचा हॉर्न येतोय आवाज. तर मित्रांनो, आता ट्रेनचा हॉर्नचा आवाज ऐकू यायला लागलाय आणि ट्रेनसुद्धा आलेली आहे. गाडी नंबर वीस गाडी नंबर वीस सहाशे त्र्याहत्तर Kolhapur Pune Vande Bharat Express आता येत आहे. आणि जबरदस्त अशा स्पीडमध्ये ही गाडी आता मार्केट यार्डवरसून पास झालेली आहे.
तर मित्रांनो, खूपच जबरदस्त असा हॉर्न देत Kolhapur Pune Vande Bharat Express आता मार्केट यार्ड येथून गाडी पास झालेली आहे. आता आपलं पहिलं ट्रेन ॲक्शन इथे कंप्लीट झालेलं आहे. आता आपण दुसरं ट्रेन ॲक्शन बघणार आहोत कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेसचं, जी कोल्हापुरातून दररोज सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते.
मित्रांनो आपल्या स
मित्रांनो, आपल्या सर्वांना एक विनंती आहे, आपण व्हिडिओ तर पाहता पण व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तुमच्या लाईक करण्याने, चॅनलला सबस्क्राईब करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास आपल्याला मोटिवेशन मिळते. तसेच मित्रांनो, आणि तुमच्या काही सूचना असतील, व्हिडिओमध्ये आणखीन काही नवीन करावं लागणार असेल तर ते सुद्धा सांगा, आपण त्यावरती नक्की प्रयत्न करू. आता आठ वाजून वीस मिनटं झालेले आहेत, अजून पाच मिनटं शिल्लक आहेत. कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस ही छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर रेल्वे स्टेशनवरून सुटायला. तर मित्रांनो, आता आठ वाजून तीस मिनटं झालेले आहेत.
आपण.
रेल्वे गेट बंद होत असलेला आवाज येतोय, याचा अर्थ कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस आता मार्केट यार्डमध्ये कधीही येऊ शकते. आणि मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतोय ते हा जो सिग्नल आहे हा सिग्नलसुद्धा आता ग्रीन झालेला आहे. गाडी लवकरच आता मार्केट यार्ड रेल्वे स्टेशनवरती येणार आहे. आणि ही फ्रेट ट्रेन आता इथे थांबलेली आहे, जी परवापासून इथेच थांबलेली आहे.
हा होय, सगळं जे कपात चेक केलं सगळं मी.
आणि मित्रांनो, ट्रेन नंबर अकरा झिरो तीस कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस आता आलेली आहे.
हा हा
आणि कोयना एक्सप्रेसला लीड करतोय W A P four locomotive, जो कल्याण लोकोशेडचा आहे.
हा.
डब्ल्यू ए पी फोर लोकोमोटिव्हचा आज कोयना एक्सप्रेस धावते. आपलं दुसरं ॲक्शन. तर मित्रांनो, आता आपलं दुसरं सुद्धा ट्रेन ॲक्शन आता कंप्लीट झालेलं आहे. आपण या ब्लॉगचा आता इथे शेवट करणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.